तुमचं आरोग्य आमचं ध्येय. Rajendra Bhosale यांच्यासोबत मिळवा सोप्या आणि परिणामकारक आरोग्याचे उपाय घर बसल्या.
नमस्कार मित्रांनो, मी Rajendra Bhosale. मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत एक अद्भुत नैसर्गिक पदार्थ शिलाजीत. हिमालयाच्या उंच पर्वत रांगामधून मिळणारे खनिजयुक्त द्रव्य आयुर्वेदामध्ये महारस किंवा शिलाजीत म्हणून प्रसिद्ध आहे. अनेकदा आपण ऐकतो की शिलाजीत खाल्ल्याने ऊर्जा वाढते, पुरुषत्व आणि सहनशक्ती सुधारते, तसेच वृद्धत्वाची प्रक्रिया मंदावते. पण हे सर्व खरंच कितपत सत्य आहे, यामागे विज्ञान काय सांगते आणि त्याचा योग्य वापर कसा करावा, आज मी तुम्हाला या सगळ्या गोष्टी अतिशय सोप्या भाषेत वैज्ञानिक आधारासह आणि आयुर्वेदाच्या परंपरेशी जोडून समजावून सांगणार आहे. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, सुरुवातीला आपण शिलाजीत म्हणजे काय आणि त्याचा उगम कसा होतो हे थोडक्यात समजून घेऊया. शिलाजीत हा एक काळ्या डांबरासारखा घट्ट द्रव्य असतो, जो मुख्यत्वे हिमालय आणि उंच डोंगर रांगामधून उन्हाळ्यात खडकातून ओझर म्हणून निघतो. मित्रांनो, आयुर्वेदामध्ये शिलाजीतला खूप महत्त्व दिलं गेलं आहे. चरक आणि सुश्रुत यासारख्या प्राचीन ग्रंथामध्ये शिलाजीतचा उल्लेख महारस म्हणून केला आहे, कारण ते शरीराला तरतरी देणारे आणि दीर्घ आयुष्य वाढवणारे मानले जाते. आधुनिक विज्ञानानुसार शिलाजीतमध्ये फुल्विक ॲसिड, डायबन्झो अल्फा पॅरोन्स आणि अनेक सूक्ष्म खनिजे तसेच जैविक घटक असतात. हे घटक आपल्या शरीराच्या पेशींवरती चांगला परिणाम करतात, ऊर्जा वाढवतात, थकवा कमी करतात आणि शरीराच्या नैसर्गिक कार्यामध्ये सुधारणा घडवतात. त्यामुळे शिलाजीत हे प्राचीन ज्ञान आणि आधुनिक विज्ञान या दोन्हींच्या दृष्टीने अत्यंत उपयुक्त नैसर्गिक द्रव्य मानले जाते. मित्रांनो, आता पाहूया शिलाजीतचे 6 अद्भुत फायदे नेमके कोणते आहेत. पहिला फायदा म्हणजे ऊर्जा वाढवणे आणि थकवा कमी करणे. शिलाजीतमध्ये असलेले फुल्विक ॲसिड आणि इतर सूक्ष्म खनिज घटक आपल्या शरीरातील पेशींमधील मायटोकॉन्ड्रिया म्हणजेच ऊर्जा निर्माण करणाऱ्या केंद्रांना अधिक सक्रिय करतात. त्यामुळे शरीरात ऊर्जा निर्मिती वाढते आणि थकवा आपोआप कमी होतो. काही वैज्ञानिक अभ्यासकांनी सिद्ध केले आहे की नियमितपणे शिलाजीत घेतल्याने व्यायामानंतर येणारी कमजोरी कमी होते आणि शारीरिक सहनशक्ती वाढते. विशेष म्हणजे शरीरात प्राणवायूचे प्रमाण वाढल्याने मेंदू आणि स्नायूंना अधिक ऊर्जा मिळते. त्यामुळे दिवसभर उत्साह टिकून राहतो. म्हणून ज्यांना सतत थकवा जाणवतो, काम करताना दम लागतो किंवा ॲथलेटिक परफॉर्मन्स सुधारायचा आहे, त्यांनी शिलाजीतचा हा गुण नक्की लक्षात ठेवावा. दुसरा फायदा म्हणजे हाडं, मांसपेशी आणि शारीरिक सहनशक्ती. मित्रांनो, शिलाजीतचे अँटीऑक्सिडंट गुणधर्म आणि काही खनिजे हे हाडे, सांधे आणि स्नायूंना पोषण देतात. 8 आठवड्यांच्या एका मानव अभ्यासामध्ये वेगवेगळ्या डोसने शिलाजीत घेतल्यावर स्नायूंची ताकद आणि थकवा प्रतिरोधकता सुधारली असल्याची प्राथमिक नोंद आहे. म्हणजे शिलाजीतचा नियमित वापर केल्यास दैनंदिन कामामध्ये फायदेशीर बदल दिसू शकतात. मित्रांनो, तिसरा फायदा लैंगिक आरोग्य आणि हार्मोनसाठी शिलाजीतचे फायदे.
एका संशोधनात असे आढळले आहे की जे पुरुष 90 दिवस नियमितपणे शुद्ध शिलाजीत घेत होते त्यांच्या टेस्टोस्टेरॉन या महत्त्वाच्या पुरुष हार्मोनचे प्रमाण वाढले. या हार्मोनमुळे शरीरात ऊर्जा वाढते, लैंगिक इच्छा सुधारते आणि प्रजनन आरोग्यावरती चांगला परिणाम होतो. शिलाजीतचा नियमित आणि योग्य प्रमाणात वापर केल्यास पुरुषांना शारीरिक तंदुरुस्ती, उत्साह आणि स्टॅमिना टिकून ठेवायला मदत होते. मात्र हा परिणाम प्रत्येक व्यक्तीमध्ये सारखा नसतो. वय, आहार आणि जीवनशैलीनुसार त्याचे परिणाम वेगवेगळे दिसू शकतात. हे निष्कर्ष पब्लिक मेड यामध्ये प्रसिद्ध झालेल्या संशोधनावरती आधारित आहे. मित्रांनो, चौथा फायदा मेंदूचे आरोग्य आणि स्मरणशक्ती सुधारणा. काही प्रयोगशाळा आणि काही प्री क्लिनिकल संशोधनाने असे दर्शवले आहे की शिलाजीतमध्ये असलेले घटक मेंदूचे संरक्षण करणारे म्हणजेच न्यूरोप्रोटेक्टिव्ह गुणधर्म दाखवतात. हे घटक वयानुसार मेंदूमध्ये होणारे बदल कमी करण्यास मदत करतात आणि स्मरणशक्ती टिकून ठेवतात. काही अभ्यासामध्ये तर असेही दिसून आले आहे की शिलाजीत अल्झायमर सारख्या मेंदूच्या आजारांवरती थोडाफार प्रभाव देऊ शकतो. त्यामुळे वय वाढल्यावर मेंदू ताजतवाना ठेवण्यासाठी आणि विस्मरण टाळण्यासाठी शिलाजीत उपयुक्त ठरू शकतो. मात्र या विषयावर अजून दीर्घकालीन आणि मोठ्या प्रमाणावर मानवांवरील संशोधन आवश्यक आहे, हेही लक्षात घ्यावे. मित्रांनो, आता आपण पाहूया शिलाजीतचा पाचवा फायदा. मित्रांनो, शिलाजीतचा पाचवा फायदा म्हणजे संसर्गाविरुद्ध संरक्षण आणि शरीराची प्रतिकारशक्ती वाढवणे. शिलाजीतमध्ये नैसर्गिक अँटीऑक्सिडंट्स गुणधर्म असतात, जे आपल्या शरीरातील पेशींना ऑक्सिडेटिव्ह तणावापासून म्हणजे पेशीच्या नुकसानीपासून वाचवतात. त्यामुळे शरीराची प्रतिकारशक्ती मजबूत राहते आणि विविध आजारांविरुद्ध लढण्याची क्षमता वाढते. शिलाजीतचे काही घटक व्हायरस आणि बॅक्टेरिया विरोधी गुणधर्म दाखवतात, म्हणजे ते संसर्ग टाळण्यास मदत करतात. पण हेही लक्षात ठेवा की शिलाजीत हे कुठलेही औषध नाही. संसर्ग झाल्यास किंवा आजाराच्या उपचारासाठी ते डॉक्टरांच्या सल्ल्यांचा पर्याय ठरू शकत नाही. मात्र नियमित आणि योग्य प्रमाणात घेतल्यास ते शरीराच्या नैसर्गिक संरक्षण शक्तीला मदत करू शकतात. मित्रांनो, सहावा फायदा म्हणजे हार्मोनचे संतुलन राखणे आणि वृद्धत्व कमी करणे. म्हणजे ते शरीराला तरतरी देणारे, ताकद वाढविणारे आणि दीर्घ आयुष्य देणारे पदार्थ मानले गेले आहे. शिलाजीत शरीरातील हार्मोनचे संतुलन राखण्यास मदत करतात. विशेषतः तणाव, थकवा आणि वृद्धत्वाशी संबंधित बदलांवरती त्याचा चांगला परिणाम दिसून येतो. आधुनिक संशोधनात असे आढळले आहे की शिलाजीतमधील घटक पेशींमधील मायटोकॉन्ड्रिया स्थिर ठेवतात, ऑक्सिडेटिव्ह नुकसान कमी करतात आणि DNAचे संरक्षण करतात. त्यामुळे शरीराच्या आतून वृद्धत्वाची प्रक्रिया मंदावण्यास सहाय्य करतात. मात्र हे फायदे सिद्ध करण्यासाठी अजून अधिक दीर्घकालीन आणि मोठ्या प्रमाणावर मानवांवरील संशोधनाची गरज आहे. तरीसुद्धा नियमित आणि योग्य पद्धतीने घेतल्यास शिलाजीत शरीराला आतून ताजेतवाने आणि तरुण ठेवण्यास मदत करू शकतो. या संदर्भामधला रिसर्च ग्लोबल रिसर्च ऑनलाईन यावरती नमूद करण्यात आलेला आहे. मित्रांनो, आता आपण एक खूप महत्त्वाची गोष्ट जाणून घेणार आहोत, ती म्हणजे शिलाजीत वापरताना सुरक्षितता आणि काय काळजी घ्यावी. बाजारामध्ये अनेक कच्चे किंवा योग्य प्रकारे शुद्ध न केलेले शिलाजीत मिळू शकते, ज्यामध्ये घातक धातू जसे की आर्सेनिक, मर्करी, थॅलियम किंवा बुरशी यासारखे दूषित घटक असू शकतात.
त्यामुळे नेहमी प्रमाणित आणि थर्ड पार्टी टेस्टेड शुद्ध शिलाजीत वापरणे खूप महत्त्वाचे आहे. गर्भवती महिला, स्तनपान करणाऱ्या मातांसाठी आणि गंभीर आजाराने ग्रस्त असलेल्या लोकांसाठी डॉक्टरांचा सल्ला घेणे गरजेचं आहे. काही प्रकारामध्ये शिलाजीतने एलर्जी किंवा इतर दुष्परिणामही होऊ शकतात, त्यामुळे सुरक्षिततेसाठी जागरूक राहणे अत्यावश्यक आहे. मित्रांनो, थोडक्यात म्हणजे शिलाजीतमध्ये ऊर्जा वाढवणारे, मायटोकॉन्ड्रियाला समर्थन करणारे अँटीऑक्सिडंट्स आणि काही हार्मोनल फायदे असलेले घटक आहेत. आयुर्वेदामध्ये याला उच्च स्थान आहे, पण बाजारातील उत्पादनांची गुणवत्ता कशी आहे यावरती हे फायदे अवलंबून आहे. त्यामुळे शुद्ध प्रमाणित उत्पादन, योग्य डोस आणि डॉक्टरांचा सल्ला या तिन्ही बाबींचा विचार करणे आवश्यक आहे. शेवटी शिलाजीत एक प्राचीन आणि आश्वासक नैसर्गिक पदार्थ आहे, ज्याबाबत आधुनिक विज्ञानानेही काही सकारात्मक पुरावे दाखवले आहे, परंतु तो चमत्कारिक औषध नाही. योग्य निवड, सुरक्षित वापर आणि वैद्यकीय मार्गदर्शन याशिवाय त्याचा वापर मुळीच करू नका. मला आशा आहे की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सर्वांसोबत शेअर करा, जेणेकरून इतरांनाही याचा फायदा मिळेल. मी Rajendra Bhosale पुन्हा तुम्हाला भेटेन याच चॅनलवरती एक नवीन छान व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, हसत राहा, स्मित करत राहा, रोज काहीतरी नवीन शिकत राहा. मित्रांनो, इथेच थांबतो. जय महाराष्ट्र.
तुमचं आरोग्य आमचं ध्येय. Rajendra Bhosale यांच्यासोबत मिळवा सोप्या आणि परिणामकारक आरोग्याचे उपाय घर बसल्या.